लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. लांजामध्ये महायुतीचे नेतृत्व करणाऱ्या किरण सामंत यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे. लांजा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी सावली कुरूप यांना मिळाली आहे. सावली कुरूप यांच्या प्रचारार्थ आमदार किरण सामंत हे देखील मैदानात उतरताना पाहायला मिळाले. लांजा नगरपंचायतीमध्ये तिरंगी लढत होणार आहे.
लांजा नगरपंचायतमध्ये महायुतीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी आपल्याला मिळाली आहे. कोणते मुद्दे घेऊन या ठिकाणी तुम्ही प्रचारात उतरलात, काय सांगाल?
नमस्कार, मी सावली सुनील कुरूप. मी महायुतीची उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर मी पूर्ण लांजा कुवे नगरपंचायत विकासाची कामे करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मला श्री आपले भैया सामंत यांचं मार्गदर्शन, नेतृत्व यांचा लाभ नक्कीच होणार आहे. त्यामध्ये देवळाची सुशोभीकरण, आपले तळ्या त्यांचं सुशोभीकरण, रस्ते, स्ट्रीट लाईट किंवा स्पोर्ट्स क्लब, महिलांसाठी सक्षमीकरण, जलशुद्धीकरण, हॉस्पिटल्स, आपलं मार्केट, मच्छी मार्केट वेगळं, भाजी मार्केट वेगळं, प्रत्येकाला काही अडचण होणार नाही असं, पार्किंगसाठी गाड्यांना जागा देण्यात येईल.
या प्रचारामध्ये कसा प्रतिसाद मिळतोय? या ठिकाणी प्रचार देखील रंगतदार होतोय, काय सांगाल?
प्रचारासाठी खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. 100% आमचे 17ही उमेदवार आणि मी नगराध्यक्ष 18 असे सर्वच्या सर्व पॅनल टू पॅनल आम्ही विजयी होणार आहोत. आणि ही जी भेट आहे आमची 18 उमेदवारांची, ही आम्ही भैया सामंत यांना देणार आहोत. महायुतीचा.